नमस्कार मित्रांनो, पाठीमागचा जो व्हिडिओ दिला त्या व्हिडिओला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिला, 5 लाखाच्या वर व्ह्यू मिळाल्या, त्याच्याबद्दल तुमचं मनापासून आभार. तर मित्रांनो, आता अशाच पद्धतीचा व्हिडिओ आहे की जे पाठीच्या मणक्यातील गॅप, स्लिप डिस्क जे प्रॉब्लेम असतात ते कसे कमी करायचे त्याच्याबद्दल एक छोटासा व्हिडिओ मी पुन्हा दुसरा व्यायाम देतो आहे. आणि त्याच्यातून पहिले जे दिलेले 2-3 जे व्हिडिओ आहेत त्याच्याबरोबर हाही अभ्यास जर केला तर तुम्हाला खूप छान पद्धतीने रिझल्ट मिळतील आणि तुमचं दुखणं, पाठीचं ऑपरेशन, पाठीच्या मणक्याचं ऑपरेशन किंवा कमरेचं दुखणं हे कमी होईल आणि तुमचं आरोग्य निश्चितप्रमाणे सुधारेल. चला सुरुवात करतो मी लगेच. आता मी एक आसन सांगणार आहे, ते आसन त्याच्याबरोबर अजून 2 आसनं सांगणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा अभ्यास पाठीमागच्या 2-3 व्हिडिओबरोबर हा करायचा, तर पाठीचं दुखणं तुमचं कुठंच राहणार नाही. तर सुरुवात करतो लगेच. असं गुडघ्यावर यायचं आहे, दोन्ही हात आपल्या दोन्ही पाय आणि दोन्ही हात एका रेषेत आले पाहिजे अशा पद्धतीने पाय ठेवायचे आणि मान आत टाकायची, पाठवर उचलायची. पाहून घ्या, 1 2, पाठ आत दाबलेली आहे आणि मान वर उचललेली आहे. पुन्हा एकदा पाहून घ्या, 1 2. आता मित्रांनो, यात काय होतं पहा, मी ज्यावेळी मान वर उचललेली असते त्यावेळी पाठीला अशा पद्धतीनं बाक तयार होतो आणि ज्यावेळी मी मान खाली घातलेली असते त्यावेळी पाठीला उलट्या पद्धतीनं त्याला कर्व तयार होतो. तर हा कर्व आपल्या पाठीच्या मणक्याचे गॅप भरून काढण्यासाठी उपयोगात येतात. तर पुन्हा एकदा पाहून घ्या, 1 2 3 4 5 6 7 8. आता हा अभ्यास करताना प्रत्येक स्टेपला कमीत कमी 5 ते 10 सेकंद थांबायचं. आता ते कसं थांबायचं पाहूया. 1 2, पुन्हा एकदा पाहून घ्या. 1, 2. हा झाला अभ्यास नंबर 1. आता हे पाठीचा मणका मध्ये असणारा जो गॅप आहे तो गॅप भरून काढण्यासाठी आपल्याला याचा उपयोग होतो. आता अभ्यास नंबर 2. आता मी काय करतोय, पाठीवर झोपतोय. पाठीवर झोपल्यानंतर दोन्ही पाय असे शीटच्या जवळ आणतोय. नंतर दोन्ही पायाने, दोन्ही हाताने दोन्ही पाय पकडतोय. आणि आता मी काय करतोय, जशी लहान पोरं घोडा घोडा करतात त्या पद्धतीने मी हा पाठीच्या मणक्याला मसाज देतोय. पाहून घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे मी 10 वेळा सांगितलेलं आहे. तुम्ही ते कमीत कमी 10, 15, 20 वेळा केलं तरी चालेल. मी आता काय करतोय, पोटावर झोपलेलो आहे. पोटावर झोपल्यानंतर मी काय करतोय, वरचे साईड वरच्या साईडला ताणतोय, खालचे पाय खालच्या साईडला ताणतोय. एक ताण दिला, 2, पुन्हा एकदा 1, 2, पुन्हा एकदा 1, 2, पुन्हा एकदा 1, 2. आता मित्रांनो ह्यात काय झालं, आता मी पाठीच्या मणक्याला अशा पद्धतीनं ताण दिलेला आहे, असा बाहेरच्या साईडला ताणलं गेलं. जी गॅप होती ती गॅप पूर्ववत आणण्यासाठी आपणाला अशा पद्धतीने पाठीचे मणके अशा बाहेरच्या साईडला ताणले गेले. आता मी हे पोटावर केलं, आता मी पाठीवर करतो. पाठीवर अशाच पद्धतीने करायचं, पाहून घ्या. दोन्ही हात अशा वरच्या साईडला ताणायचे आणि ताण द्यायचे वरच्या साईडला. 1, 2, पुन्हा एकदा पहा, 1 2, पुन्हा एकदा 1 2, पुन्हा एकदा पहा, 1 2. आता मी काय केलं, पाठीच्या मणक्याला एकदा पोटावर झोपून अशा वरच्या साईडला ताणलं, एकदा पाठीवर झोपून पुन्हा एकदा बाहेरच्या साईडला ताणलं. त्या ताणामुळं पाठीचे मणके जाग्याला येण्यास याचा खूप मोठा फायदा मिळतो. मित्रांनो, अजून एक अभ्यास त्यात ॲड करा. डावा पाय उचललेला आहे, डावा पाय उचललेला आहे, दुसऱ्या पायाच्या मांडीवर ठेवलेला आहे किंवा गुडघ्यावर ठेवलेला आहे. दोन्ही हात आपले खांद्या सरळ रेषेत आहेत. उजव्या हाताने डाव्या पायाचा गुडघा पकडायचा आहे आणि तो पकडलेला गुडघा जमिनीकडे दाबायचा प्रयत्न करायचा आहे. मान विरुद्ध दिशेला गेलेली आहे. 15 ते 20 सेकंद थांबायचे आणि पुन्हा हाच अभ्यास करायचा. दुसऱ्या पायावर सुद्धा असाच अभ्यास करायचा, दुसऱ्या पायावर सुद्धा असाच अभ्यास करायचा. पाहून घ्या. आता मी उजवा पाय उचललेला आहे, डाव्या पायाच्या गुडघ्यावर टाकलेला आहे आणि डाव्या हाताने उजव्या पायाचा गुडघा पकडायचा आणि तो गुडघा जमिनीकडे दाबायचा प्रयत्न करायचा आहे. आपली मान उजव्या साईडला गेली पाहिजे. जेवढं जाईल तिथवर करा, जिथं शक्य नाही तिथं थांबा. पुन्हा एकदा पाहून घ्या. दोन्ही हात खांद्या सरळ रेषेत, उजवा पाय डाव्या गुडघ्यावर टाकलेला आहे. डाव्या हाताने उजव्या पायाचा गुडघा पकडायचा आहे आणि पकडलेला गुडघा हा डाव्या साईडला वळून घ्यायचा. मान त्याच्या विरुद्ध दिशेला गेलेली आहे आणि जेवढं ताणता येईल तेवढं ताणायचं. 20 सेकंदापर्यंत होल्ड करा आणि पुन्हा सोडून द्या. जिथवर पाय जाईल खाली तिथवरच जायचं, त्याच्यापेक्षा जास्त जायचा प्रयत्न करू नका, कारण प्रत्येकाची कॅपॅसिटी अलग अलग असू शकते. आपणाला फायदा मिळवायचा आहे, तोटा करून घ्यायचा नाही. एका वेळी 3 ते 4 अभ्यास सांगितलेले. हे 3 ते 4 अभ्यास तुम्ही हे रोजच्या व्यायामाबरोबर तुम्ही वापरा.
तुमचं कमरेचं दुखणं, पाठीच्या मणक्याचं दुखणं हे पूर्ण निघून जाईल. ऑपरेशन करायची गरज लागणार नाही. व्यायामाचा एक नियम आहे की असा नियम आहे, जेवढं शक्य तेवढंच करा, ज्याच्यापेक्षा जास्त करू नका, कारण प्रत्येकाची कॅपॅसिटी अलग अलग असू शकते. आपणाला जमल तेवढं करा आणि तुम्ही थोडा जरी प्रयत्न केला तर तुम्हाला त्यातून फायदाच मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि शेअर करा, आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.